Sarvmanthan news Maharashtra.
श्रीराम हे मांसाहारी होते. राष्ट्रवादीचे आमदार जितेंद्र आव्हाड यांचे शिर्डीत वादग्रस्त वक्तव्य. आमदार आव्हाड येणार अडचणीत. प्रभू श्रीराम क्षत्रिय होते, क्षत्रियचे जेवणच मांसाहारी होते, असे वादग्रस्त वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीत केलंय. देशाला शाकाहारी बनवायला निघाले आहेत का? देशात आजही 80% लोक मांसाहारी आहे, तेही श्रीराम भक्त असल्याचं म्हणत मी केलेल्या वक्तव्यावर ठाम असल्याचंही आव्हाड म्हणाले आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी येथे सुरू असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या 2 दिवसीय शिबिराचा पहिला दिवस असून आपल्या भाषणादरम्यान आमदार जितेंद्र आव्हाड यांनी शिकार करून खाणारा राम आमच्या बहुजनांचा आहे. जिथे तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला चालला आहात, आम्ही रामाचा आदर्श पाळून मटण खात आहोत. राम हा शाकाहारी नव्हताच, राम मांसाहारी होता. 14 वर्ष वनवासात राहणार माणूस कुठं जाणार शाकाहारी शोधायला? मी बोललो ते खरं बोलत असतो, असं म्हटलंय. यानंतर माध्यमाशी बोलताना सांगत प्रभू श्रीराम क्षत्रिय होते, क्षत्रियचे जेवणच मांसाहारी होते, असा पुनरुच्चार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. देशाला शाकाहारी बनवायला निघाले आहेत का? देशात आजही 80% लोक मांसाहारी आहेत. मी केलेल्या वक्तव्यावर ठाम असल्याचंही आव्हाड यांनी म्हटलं. आमदार जितेंद्र आव्हाड यांनी मी केलेले वादग्रस्त वक्त नाही असेही सांगत प्रभू रामाचा केलेला एकेरी भाषेत माझ्या आईशीही असं बोललो, असेही ते यावेळी म्हणाले. जितेंद्र आव्हाड यांनी श्रीराम विषयी केलेल्या वक्तव्यामुळे वाद निर्माण होणार आहे. Sarvmanthan news Maharashtra, Shirdi, Ahmednagar.
नहीं आ रही क्योंकि
क्या कंट्रोवर्सी? क्या कंट्रोवर्सी? कंट्रोवर्सी क्या? राम का खाना क्या था? कोई बता देवे कि राम मेथी की भाजी खाता था?
आप अपने कहने पे कायम है बिल्कुल इसको?
अरे, बिल्कुल कायम है। आप क्या भारत को शाकाहारी बनाना चाहते हैं क्या? इस देश के 80% लोग आज भी मांसाहारी है. ये रामभक्ति है ना? हो, थांबा ना. या देशामध्ये 80% माणसं जे मांसाहारी आहेत ते रामभक्त आहेत. आणि त्या काळामध्ये तुम्ही जर अँथ्रोपॉलॉजी वाचली तर मांसाहारीच माणूस श्रीमंत होतो.
एकेरी शब्दांनी प्रभू रामांचा उल्लेख केला.
माझ्या आईला पण मी हेच म्हणतो.
चला बाजूला, चला बाजूला.
एक मिनिट, हे बाबा, थांब ना.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात, तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? बरोबर आहे की नाही? जे बोलतो ते खरं बोलत असतो मी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.